मी अनिकेतची वटी भरायला चालले, <laughs> मम्मी दीक्षाची वटी भरायला चालले. गोरगो जाएंगे.
बाय.
आमचं काम झाल्यानंतर आम्ही दोघं एक एक ज्यूस घेतले. कसं लागतं?
पण एक नंबर पानचाट दिले, बाकी फसवलं आम्हाला.
चार दिवस उल्लू बनवून आज फ्राय झालं.
पाणी आवडत पाणी. सोनारची मम्मी पण आलती, दाखवायला नव्हती वाटली. सोनारची मम्मी आलती पार्सल घेऊन आणि वडवा. गुड आफ्टरनून, आफ्टरनून की मॉर्निंग आहे, किती वाजले? हा, गुड आफ्टरनून मित्रांनो.
एक वाजला एक.
तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Chaitu and chaitrali YouTube चॅनलवरती. आज गाडीनच बसल्या बसल्या आम्ही ब्लॉग कंटिन्यू केला. मम्मी आणि मी आम्ही दोघं चाललो. मी अनिकेतची वटी भरायला चालले, <laughs> मम्मी दीक्षाची वटी भरायला चालले. दीक्षाचा वट भरण्याचा कार्यक्रम आहे आज, तर आम्ही तिकडेच चाललो. आणि आम्ही आहे ना गारीन खायला संत्र्या घेतलेल्या आहेत. बाबा देख रा, चलो पहिले पनवेलला जायचं ना?
हम्म.
हा,
हो, डायरेक्ट वाराजवळ, थेट वाराजवळ, थेट.
पहिला पनवेल, थेट वाराजवळ बोलतो. चालेल चालेल चालेल.
हॅलो गाईज, गुड आफ्टरनून. तर आफ्टरनूनला मी व्लॉग चालू केला कारण की यांचा फोन आलता. माझं जेवण वगैरे झालं आणि बोलतो व्लॉग करू आज असं. तर बरं ठीक आहे. आणि आता मी जेवण झालं तर घेतली गोळ्या खाऊन आईस्क्रीम घेते खावाला, यावे आणलेले त्या दिवशी. तर चलो.
आणि आम्ही आहे ना पनवेलमध्ये पोहोचलो. त्यानंतर एक घेतलं मम्मीने आणि आता मम्मी मिरच्या बघत.
लिहिलं असते मी तुझ्या ना कशा किलो कमी नाही काय
तिचा काय काय खप नाही मम्मीचा, कधीपासून या त्या या त्या. आता गजरे जायला थांबली. कोणला पोरीला ना तुला घे,
ती ना आणणार त्यांना.
मग तुलाच भेटतील जे. इथे गजरे येतं मोराचं पीस, मोर पीस होता ना आपल्या इथं?
पन्नास रुपये आहे यार.
मायरा ना सुटतात
सुट्टी दे मला, सुट्टी.
निसताय गजरा.
डबल आला लागत बघ.
सगळा घेऊन झाला आणि निघलो आम्ही जायला सुकापूरला. आशू येणार होती. आशू आता आम्हाला तिकडं भेटेल. कुठे भेटणार आहे बोलली? न्यू पनवेलच्या सिग्नलला. न्यू पनवेलच्या सिग्नलला हो बोलली ती.
बोलली गे मला ना माहिती याच्यात फोन तुझी जवळ आहे.
ओ एन जी सीला होती, येते ती ओ एन जी सीला.
मग फोन तुझी जवळ आहे.
चलो हे काय गजरा मालवणी निघली रे, जमाना आहे बाबा.
आणि गजरा असला जमाना
गजरा गजरा गाजऱ्यासाठी तुम्ही पनवेलमध्ये गाडी फिरवलेले मेन.
गजराच कमी
<laughs>
गजराच मध्ये धन आहे आपला.
हो बाबा.
हा.
आणि आताच आहे ना पनवेलची सिग्नलला आशू आणि भाऊ भेटले आणि दोघा पण. भाऊ मला वाटलं नाही, भाऊ मला वाटलं घरी चालले, सिग्नल गावल्यान.
चाललेलो.
हा.
तशी पण तू गौरावाच गवलेली आहेस, तशी पण तू गौरावाच गवलेली आहेस आम्हाला.
चला लगेच.
हो
मी गाडी महत्वाची पोरं बोलतो सांग ना.
तू तू गौरावाच गवलेली आहेस ना.
ए कानांचं इंडियन नाही तुझं
चला आता निघलो आम्ही, तिकडे पोचल्यावर भेटू डायरेक्ट.
ते नको मी घाली आता.
दुसऱ्यांचा डिस्कशन चालूच राहील तो काही ना काय.
यावर पिशवी चालू घेतल्या म्हणजे
आणि आताच आम्ही आहे ना बेबी शॉवरला पोहोचल्या. मम्मीचा आत्मतीन गेली आणि तिकडं लेडीज आहेत भरपूर, म्हणून आम्ही इकडंच थांबलो दोघा पण. सोनारची मम्मी पण आलती, दाखवायला नव्हती वाटली. सोनारची मम्मी आलती पार्सल घेऊन आणि वड भरण्याला. आणि ते आप्पा तिकडं, आप्पा निघले आणि देवा आप्पा टाडा चाललो आम्ही.
या या काय
<laughs> आप्पा पण गाडी
यांचे पैसे नाही लागले पात्र्यांचं
हा. <laughs> आणि मम्मी आणि सगळं पार्सल बिर्सल घेऊन चलो घलपे. नाही नाही हे अस्तित्वाला फोन कर, कुठं आहे विचारते. आता चाललो आम्ही छोटा बेबी बघायला, बेबी बेबी गर्ल बघायला चाललो आता आम्ही. छोटी तिघा पण चौघा चौघा दोन तीन.
एकशे
सोनारची मम्मी नाही, सोनारची मम्मी घरी चालली, आम्ही चाललो बेबी गर्ल बघायला.
एकशे सात घ्या आता.
तुम्हाला दाखवू न तो ना पण दाखवू.
बाई हे तुझा आंबा कापा मी आपका तुला
<laughs> आणि आम्ही ना अस्तित्वाचं बेबी बघायला आलो. आणि इकडे बेबीला मम्मी कोणती यो बघा, आम्ही बेबी बघायला आलो इकडं ना. आईच बेबीची चिर मारलेली दिसत जशी की
असली बेबी असली
बेबीची आईच बघ का बा चार दिवस अंगण धवली. अरे गप अंगण धवली चार दिवस, सांग ना सरळ सरळ. इकडं बेबी, एक तर बेबी आहे.
कपडे वाटा.
आणि या दोघांना पण आम्ही आता सोडला ना.
गाडीन काय जा
गाडी बिरिंग खाईत जा
मग का ना उतरून
भरवील ना मम्मी.
ना, नको नको जा, चला टाटा बाय बाय.
माझी दार दुखतो, दार नसेल तर घाल असती.
इनो को छोड दिया घर पे.
तिला दिला सण जात तर तो पाणी.
हा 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 चलो बाय.
हा वरीला.
आणि ना मी आलो घरी, घरी येऊन हिनी पण माझ्याशी बिर्याणी घेतले, मी पण बिर्याणी खातो. आणि इकडे शर्ती बघताव, शर्ती बघत बघत पब्लिक बा पब्लिक. मी पण आता आहे ना खारघरला गेलो होतो, खारघरशी आलो परीला न्यायला.
नमस्कार मंडळी,
नमस्कार मंडळी, कुठून निघली? आता आम्ही चालू दोघं खारघरला. अरे बाबा चल ना ल्याका, असं काय करतय? वाकरीत टाकून त्यांनी गाडी का. आम्ही खारघरला चाललो, खारघरवरून बघू कुठे जायचा, नाहीतर मग घरी
टाटा गुड बाय.
बघू. जर भाऊंची मॅच जर पहिली जिंकली तर जाऊ बघायला दुसरी.
जा काय आपलं काम धंदे
काय आपल्याला काम धंदा नाही आहे, रात्री सखेल चाले.
रात्री केलं.
<laughs> आता तिकडेच जातो, पहिला खारघरला जातो, काम एक तो करतो आणि मग आपण भेटू. आणि खारघरला आमचं काम झाल्यानंतर आम्ही दोघं एक एक ज्यूस घेतले. कसं लागतं
पण एक नंबर पांचाट दिले, बाकी फसवला आम्हाला.
<laughs> जरा बरं बघू दे. मी पायनॅपल घेतले आणि ॲपल घेतले.
ऍपल कोण बोलल की याला?
दारू <laughs> बघू, त्यानंतर जाऊ सुकापूर. आणि आता आम्ही डायरेक्ट आहे ना पनवेलला आलो. बाईक तरफ से पार्टी आहे.
इथे या ना
आणि एम्बियन्स बघा, ऑनली कपल, ये कपल, <laughs> ये दोन कपल, आम्ही दोन कपल.
आम्ही दोघं कपल, ये दोघं कपल.
<laughs>
आपल्याला
चलो अभी खाएंगे पिएंगे और घर को जाएंगे.
बाय.
इकडे आहे ना, मी आता घेतलाय जेवायला. तर चलो निघते जेवून. आणि रात्रीचं वाजलाय एक आणि येत ना म्हणा जवळजवळ चार दिवस उल्लू बनवून आज फायनली फ्राय झालेलं आहेत. पण अशी विषय असा झाला का
हा काय बोलायचं आहे तुला?
चार दिवस उल्लू बनवून आज फ्राय झालं,
पाणी आवडत आहे पाणी
कारण की याला मी कच्चं फ्राय सांगितलेलं, ते रोज आणायला विसरता,
ह्यो दिसलाय का? या असं दोन कारण्याच्या पात्या आहे ना नाकान घालीन.
रोज विसरतात म्हणून त्या वेळात शिजलेलं फ्राय आणलं, <laughs> म्हणजे तळलेलं तळलेलं चटणी घेतात तर मी खाऊ.
बावलट.
तर चलो,
यो जे यो जे चल समज
तर आजचा व्लॉग मी इथं सेंड करतोय. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night. आणि या डेली व्लॉग करणार आहात असं बोलत होतं.
चल ठेव.